जिल्हा पोलीस दलातील 6 पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आले. 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी या कर्मचाऱ्यांना हे सन्मानचिन्ह प्रदान केले जाणार आहे. मोटर परिवहन विभागातील सहाय्यक फौजदार राजेंद्र पवार यांना अपघात न करता 20 वर्षाची कारकीर्द उत्तम ठेवल्याबद्दल सन्मानचिन्ह जाहीर झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे हवालदार अनिल कोळेकर यांनी म्हैसाळ येथील हत्याकांड प्रकरणातील तपासात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. तसेच सेवेत 15 वर्ष उत्तम रेकॉर्ड ठेवल्याबद्दल इस्लामपूर ठाण्याचे हवालदार दीपक ठोंबरे, मिरज ग्रामीणचे हवालदार श्यामकुमार साळुंखे, विटा पोलीस ठाण्याचे हवालदार आनंदराव पाटील यांच्यासह पोलीस मुख्यालयातील राष्ट्रीय खेळाडू विकी जांगडे अशा 6 जणांना पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह जाहीर झाले. राज्य पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी पोलीस अधिकारी व कर्मचारी अशा 800 जणांना सन्मानचिन्ह जाहीर केले. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील 6 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह जाहीर झाल्याबद्दल पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर अधीक्षक रितू खोकर यांनी त्यांचे अभिनंदन केले. 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी या कर्मचाऱ्यांना हे सन्मानचिन्ह प्रदान केले जाणार आहे.